नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत महिंद्रा शोरूम येथे. येथे काही एक्सचेंजला आलेले ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. आपण समोर पाहू शकता, हे V S T Shakti M T एकशे ऐंशी डी व सोनालिका डी आय वीस हे ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहे. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच या ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत, व्यवहारात बसताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. आपण समोर पाहू शकता तर आपण समोर पाहू शकता V S T Shakti M T एकशे ऐंशी डी हे मॉडेल दोन हजार बाराचे आहे. अठरा एच पी कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, समोर बाजूस मजबूत असं वेट आहे ट्रॅक्टरला. ट्रॅक्टरच्या टायरचे नक्षी पाहून घ्या कसे आहे ते. कम्फर्टेबल सीट आहे. तसेच मागील टायरचीही नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तर V S T Shakti M T एकशे ऐंशी डी हे मॉडेल दोन हजार बाराचे आहे. अठरा एच पी कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे एक लाख पंचवीस हजार रुपये. किंमत आहे एक लाख पंचवीस हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, सोनालिका डी आय वीस हे मॉडेल दोन हजार चौदाचे आहे. वीस एच पी कॅटेगरीमधला हा ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण ट्रॅक्टरच्या समोरील बाजू टायरचे नक्षे पाहू शकता कसे आहे ते. चारही टायर एम आर एफचे आहेत या ट्रॅक्टरला. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केलेला असा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर आठ अठराचे आहेत. पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. पुढील टायर पाच बाराचा आहे.
तर SONALIKA D I वीस हे मॉडेल दोन हजार चौदाचे आहे. वीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे एक लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे एक लाख पन्नास हजार रुपये. तर ही व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर महिंद्रा ट्रॅक्टर येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहे. या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यावर आपण कॉल करून या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. या ट्रॅक्टरांच्या कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.